panhala तालुक्यातील सुळेगावचे ग्रामदैवत श्री रासाईदेवीच्या गोंधळानिमित्त मॅटवरील कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. दोन दिवस चाललेल्या या स्पर्धेत अनेक चटकदार कुस्त्या पाहायला मिळाल्या. या स्पर्धेत सुमारे दीडशे मल्ल सहभागी झाले होते. panhala तालुक्यातील सुळे इथं मॅटवरील कुस्ती स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत सुमारे एकशे पन्नास मल्ल सहभागी झाले होते. चौतीस किलो वजनी गटात रोहन शियेकर यानं पहिला क्रमांक पटकावला. पंचावन्न किलो वजनी गटात विवेक पाटील तर खुल्या गटात ओंकार पाटील यानं पहिला क्रमांक पटकावलाय. आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते विजयी मल्लांचा सत्कार करण्यात आला. स्वर्गीय रखुबाई बापू वाकरेकर यांच्या स्मरणार्थ विलास वाकरेकर यांच्याकडून विजेत्या मल्लांना चांदीची गदा देण्यात आली. यावेळी गंगावेश तालमीचे सागर सूर्यवंशी, उपमहाराष्ट्र केसरी अशोक माने, विलास वाकरेकर, दीपक पाटील, विलास बोगरे, धर्मा कांबळे, तानाजी पाटील, सुरेश पाटील, ज्योतिराम वडिंगेकर, प्रकाश पाटील, डॉक्टर अजित पाटील, कृष्णा टिक्के, नारायण ढेरे, प्रकाश बोगरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.